हॅलो, ऑफिसवरून थोडा आज लवकरच आले. तोपर्यंत आईंचा सगळा स्वयंपाक रेडी झाला होता, कारण आज मी माझ्या मैत्रिणीला केळवण जेवायला बोलवलं होतं. येता येताच थोडं डेकोरेशनचं साहित्य आणलं होतं, मग करायला घेतलं. माझी खूपच गडबड चालली होती, कारण ती यायच्या आधी मला हे कम्प्लीट करायचं होतं आणि अशी सजावट करायला, रांगोळी काढायला जरा जास्तच आवडतं मला, त्यामुळे गडबड झाली तरी मला हे करायचंच होतं. नवरीचे गाणे तर लागलेच पाहिजेत ना. औक्षण करायला ताट रेडी केलं, तेवढ्यात नवरीबाई आल्या. आता लवकरच लग्न आहे, चेहऱ्यावरचा तर आनंद दिसतच असेल, तो प्रत्येक मुलीच्या असतोच. पण आनंद असला तरी मनात थोडी भीतीही असते, कारण पूर्ण आयुष्य बदलणार असतं, नवीन आयुष्याला सुरुवात होणार असते, नवीन नाती मिळणार असतात, नवीन जबाबदाऱ्या येणार असतात. आपल्या लहानपणापासूनचा जग सोडून अनोळखी लोकांच्यात जग निर्माण करायचं असतं, सगळ्यांसोबत ऍडजस्ट करून घ्यायचं असतं. आणि हे सगळं असलं तरी स्वतःचं तिथे मन रमवून आनंदीही राहायचं असतं, कारण आता तेच घर खरं आपलं असतं. या सगळ्यातून प्रत्येक मुलीला कधी ना कधी जावंच लागतं, म्हणूनच हे गोड जेवण तिच्यासाठी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye.